डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
Akkalkot नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर भाजपने विकासाच्या मुद्द्याला अग्रक्रम देत जनतेसमोर आपली कामगिरी ठळकपणे मांडण्यास सुरुवात केली आहे. मागील पाच वर्षांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने शहराचा झालेला कायापालट हा आगामी निवडणुकीत भाजपच्या विजयाचा मुख्य आधार असल्याचे प्रतिपादन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केलंय. गुरुवारी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी यांच्यासह सर्व प्रमुख उमेदवारांनी अक्कलकोटचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिर आणि स्वामी समर्थ समाधी मठात दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. यानंतर बोलताना आमदार कल्याणशेट्टी यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाचे विस्तृत चित्र जनतेसमोर मांडले. ते म्हणाले की भाजप सत्ता असताना शहरात नेहमीच नवीन आणि भरीव कामे घडली आहेत. मागील पाच वर्षात मल्लिकार्जुन मंदिराचा जीर्णोद्धार, अक्कलकोटमधील भव्य बस स्थानकाची उभारणी अंतर्गत रस्त्यांचा विकास, नवीन पोलीस ठाण्याची इमारत आणि तीर्थक्षेत्र विकास अशी अनेक महत्त्वाची कामे पूर्णत्वास गेली. ही सर्व कामे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या थेट सहकार्यामुळे शक्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. भविष्यातही akkalkot शहरासाठी अनेक विकास योजना तयार असून त्या सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शहराच्या पाणी पुरवठा योजनेबाबत बोलताना ते म्हणाले की शेवटच्या टप्प्यात आम्ही पंचाहत्तर कोटींची नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर केली आहे. या योजनेचे काम वेगाने सुरू असून पुढील काळात अक्कलकोटमध्ये दररोज पाणी पुरवठा होण्यासाठी आम्ही आवश्यक पावले उचलत आहोत. आमदार कल्याणशेट्टी यांनी पुढे बोलताना सांगितले की अक्कलकोटचा विकास हा सतत चालणारा प्रवास आहे. हे चक्र सुरू ठेवण्यासाठी नागरिकांनी पुन्हा एकदा भाजपला आशीर्वाद द्यावा. शहर प्रगतीपथावर आहे आणि ही प्रगती थांबू नये यासाठी भाजपची सत्ता आवश्यक आहे. यावेळी वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, भाजप मंडळ अध्यक्ष प्रदीप पाटील, ज्येष्ठ नेते शिवशरण जोजन, आप्पासाहेब पाटील, प्रभाकर माजगे, महेश हिंडोळे, यशवंत धोंगडे आदींसह प्रवीण शहा, अविनाश मडिखांबे, उत्तम गायकवाड, ननुबाई कोरबू, नवीद डांगे, सद्दाम शेरीकर, शिवराज स्वामी, तम्मा शेळके, प्रशांत लोकापुरे, राजू हिप्परगी, गजानन पाटील, सिद्धाराम टाके, अंकुश चौगुले, लक्ष्मीकांत धनशेट्टी, शैलेश राठोड, रमेश कापसे, सुनील सिद्धे, अविराज सिद्धे, सुनील खवळे, विक्रम शिंदे, देविदास कवटगी, ऋतुराज राठोड, नागराज कुंभार, अभिषेक लोकापुरे, केदार माळशेट्टी, बालाजी पाटील तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान प्रचाराच्या पहिल्याच दिवशी प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी प्रभागातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवडून देण्याचे आवाहन केले. शहरभर उमेदवारांच्या उपस्थितीमुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. भाजपने केलेल्या विकास कामांची मांडणी थेट जनतेत होत असल्याने आगामी निवडणुकीत या मुद्द्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
आज भारतीय जनता पार्टीचे या akkalkot नगर परिषदेचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी, सगळे नगरसेवक यांच्या प्रचाराचा शुभारंभ या akkalkotमधील आमचे सगळे सहकारी नेते मंडळी, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, अन्नक्षेत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे, देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि आमचे उमेदवार महेश मालक इंगळेजी, आमचे शिवशरण जोजनजी, आमचे महेश हिंगोळेजी, यशवंत हिंगोळेजी या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत स्वामी समर्थ आणि ग्रामदैवत मल्लिकार्जुनाच्या चरणी लीन होऊन आज आमच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. मागच्या पाच वर्षामध्ये या पुण्यभूमी akkalkot तीर्थक्षेत्राचं विकास कामाचं जे हाती घेतलेले काम आहे, राज्याचे आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जी विकास कामं akkalkotमध्ये केलेली आहेत, जे कामं चालू आहेत, त्या कामांचा आलेख, त्या कामाचा आढावा जनतेसमोर घेऊन स्वामी समर्थांच्या चरणी ठेवून आम्ही आज जनतेच्या मतं मागण्यासाठी आज आम्ही अक्कलकोटात आलो. मला निश्चित खात्री आहे या स्वामींच्या पुण्यभूमीत माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या नेतृत्वाखाली जी कामं मागच्या पाच वर्षात या शहरात झालेली आहेत, त्या कामाला प्रतिसाद akkalkot निश्चित देतील आणि मोठ्या बहुमताने, मोठ्या मताच्या फरकाने भारतीय जनता पार्टीचे सगळ्या उमेदवारांना विजय करून ह्याची आम्हाला खात्री.
Vishwa News मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.